नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांचे नरकातील स्वर्ग हे पुस्तक सध्या चांगलेच चर्चेत आहे. महाविकास आघाडीच्या स्थापनेपासून ते शिंदे गट, अजित पवारांच्या बंडापर्यंतच्या राजकीय घडामोडीवर यामध्ये परखडपणे भाष्य करण्यात आले आहे. एकीकडे या पुस्तकावरून राजकारण तापले असताना, महायुतीकडून जोरदार टीका होत असतानाच संजय राऊत यांनी केलेल्या नव्या दाव्याने खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी सोशल मीडियावर संजय राऊत यांचे नरकातील स्वर्ग हे पुस्तक वाटत असल्याचा फोटो शेअर केला होता. लपवण्यासारखं काहीही नाही असा खास कॅप्शनही त्यांनी या फोटोला दिला होता. हाच फोटो रिपोस्ट करत संजय राऊत यांनी एक महत्त्वाचा दावा केला आहे. अरे वा, हे पुस्तक सगळ्यांसाठी आहे. आतापर्यंत मला सत्तावीस भाजपा आमदारांचे फोन आले. नरकातला स्वर्ग एका बैठकीत वाचून काढले हे सांगण्यासाठी, असं राऊत यांनी या ट्विटमध्ये म्हटले आहे. याआधी संजय राऊत यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह राज्यातील अनेक बड्या नेत्यांना हे पुस्तक वाचण्यासाठी भेट म्हणून दिले होते. शिंदे व सुरत गौहाटी गेलेल्या त्यांच्या सर्व मंडळींनी हे पुस्तक जरूर वाचावे असे आवाहनही त्यांनी केले होते. दरम्यान सतरा मे रोजी मुंबईमध्ये संजय राऊत यांच्या या पुस्तकाचे प्रकाशन झाले. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, ज्येष्ठ लेखक जावेद अख्तर, शरद पवार यांच्यासह अनेक दिग्गज यावेळी उपस्थित होते.